लातूर येथे शहीद पोलीस जवानांना सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थितीत मानवंदना. पोलीस स्मृती दिन एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण भारतात वीरगती प्राप्त झालेल्या एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी अंमलदारांना लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस मुख्यालयाच्या आवारात असलेल्या शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण आदरांजली वाहण्यात आली. बंदुकीच्या तीन फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. यावेळी माननीय श्री बाबासाहेब पाटील, मंत्री सहकार, महाराष्ट्र राज्य यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाबासाहेब पाटील यांनी पोलीस मुख्यालयातील शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून शहीद पोलीस जवानांना आदरांजली वाहून मानवंदना दिली व देशासाठी बलिदान दिलेल्या पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
फिर भर. पेश कर. खाली कर.
आज आपण पोलीस स्मृती दिन या ठिकाणी निमित्तानं आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. या कार्यक्रमाला ज्यांनी आयोजन केलं ते पोलीस अधीक्षक माझे मित्र अमोलजी तांबेसाहेब लातूर, मंगेशजी चव्हाणसाहेब उप पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार मित्र, उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो.